नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या दिलकशीच्या नव्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. कधीकधी नात्यांमध्ये शब्द कमी पडतात, पण मनातल्या भावना मात्र वादळासारख्या धावू लागतात. आजच्या भागात ध्रुव आणि कनकच्या नात्याला एक नवीन वळण मिळणार आहे. स्वप्न पाहणं वाईट नसतं, पण इतरांच्या आयुष्यावर हक्क सांगून पाहिलेली स्वप्न कधीकधी नशिबाचं रूपच बदलून टाकतात. आज तसंच काहीतरी घडणार आहे. चला तर मग सुरू करूया दिल-कशी भाग 9. संध्याकाळ होताच दीपा ध्रुवच्या बंगलोवर पोहोचली. तिला तर आज मोठा जॅकपॉट हातात लागल्यासारखे झाले होते. कितीतरी महिन्यांपासून ध्रुवसोबत ती त्याची PA म्हणून काम पाहत होती, पण तो कामाच्या वेळेस फक्त कामालाच महत्त्व देत होता. पण काम झाल्यानंतर सुद्धा कधीतरी थकवा काढण्यासाठी ती आणि तो हमबिस्तर झालेच होते. पण ते त्यांच्या मते फक्त तेवढ्यापुरता. त्याने कधी तिला घरापर्यंत येऊच दिले नाही. पण आज त्याने तिला घरी बोलवलं म्हणजे त्याच्या मनात तिच्यासाठी काहीतरी फिलिंग आहेत असं तिला वाटलं होतं. म्हणून मनात ती किल्लेदार घराण्याची राणी होण्याचे स्वप्नाचे मनोरे बांधूनच आज त्याच्या घरी आली होती. ती आली तशी लकीने तिला बसायला सांगितले आणि त्याने ध्रुवला ती आल्याचे इन्फॉर्म केले. ध्रुवने लगेच तो मेसेज त्याला कनकला द्यायला सांगितला. मग तो पुन्हा त्याच्या मीटिंगमध्ये व्यस्त झाला. आज आल्यापासून ध्रुवच्या इन्व्हेस्टरसोबत एकावर एक मीटिंग चालू होत्या. जर या मीटिंग आताच सक्सेस झाल्या तर त्याला त्यासाठी लवकरच जर्मनी जावे लागणार होते. रात्री ध्रुव उशिरानेच घरी आला. पहिलेच कालपासून एवढे सगळे अचानक घडामोडी झाल्यात, त्यात आज आजीसाहेब आणि मग बॅक टू बॅक मीटिंग. मनानेच नाही तर शरीराने सुद्धा फार थकला होता तो. त्याने लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर बसूनच मान मागे टेकवली. लकी त्याच्यासाठी पाणी घेऊन आला. त्याला पाणी देत विचारलं, "Sir, coffee or tea?" "No need. तुझ्या मॅडम कुठे आहेत?" लकीने वर खोलीकडे इशारा केला तसा ध्रुव लगेच वरच्या दिशेने निघाला. पण मागून लकीचा आवाज येताच तो तिथेच थांबला. "सर, थोडं बोलायचं होतं." त्याने लकीकडे नजर वळवून पाहिलं. लकी विनाकारण त्याला थांबवणार नाही याची त्याला खात्री होती, म्हणून त्याने डोळ्यानेच त्याला पुढे बोलण्याचा इशारा केला. "सर, संध्याकाळी ज्या मॅडम आल्या होत्या त्यांनी." थोडा वेळ पूर्वी. "दीदी, खाली दीपा मॅडम आल्या आहेत. सरांनी तुम्हाला त्यांना भेटायला सांगितले आहे." लकीने कनकला निरोप दिला तशी कनक त्याच्या मागूनच चालत खाली आली. "हाय." कनकने हसून तिच्याकडे पाहिलं. पण दीपा गोंधळून कनकला वरून खालपर्यंत निहाळत होती. हळूहळू कनकला पाहत तिच्या डोक्यात राग यायला लागला.
How dare you to touch my Dhruv's cloth? Deepa जवळजवळ तिच्यावर ओरडलीच. तिचा आवाज एवढा होता की लकीसुद्धा किचनमधून बाहेर आला तर कनक विस्फारलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत होती. आत्ताच्या आता ध्रुवचे तू घातलेले कपडे काढायचे आणि चुपचाप या घरातून चालतं बनायचं. कनकने एकदा स्वतःकडे पाहिले तर यावेळेस तिच्या अंगात ध्रुवचं शर्ट आणि शॉर्ट होती जी तिला गुडघ्यांच्या खाली जात होती. कनक तिला काही बोलणार तोपर्यंत ती पुढे म्हणाली, तुम्हा नोकरांना थोडीशी सूट काय मिळाली तर तुम्ही लगेच डोक्यावर बसायला जातात. यापुढे हे असलं मला या घरात चालणार नाही. जा आणि आज रात्री डिनरमध्ये काहीतरी स्पेशल बनवायला सांग. मला समजू शकतं का की मला ऑर्डर कोण देत आहे? ती कनक होती. जोपर्यंत चूक नाही तोपर्यंत ती कोणाचंच ऐकून घेत नव्हती. हां, ही गोष्ट वेगळी की तिचा आवाज नेहमी दाबून टाकला जायचा. आताही ती हाताची घडी घालून दीपाकडे बघत तिला विचारत होती. मी कोण आहे ते तर हळूहळू सगळ्या जगाला समजेल. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, मी या घराची लवकरच होणारी मालकीण आणि ध्रुवची बायको, मिसेस ध्रुव किल्ले. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच त्या चार भिंतीत एक जोरात आवाज घुमला, सटाक. दीपा आपल्या गालावर हात ठेवून रागात कनककडे पाहत होती तर कनक ॲटिट्यूडमध्ये समोरच्या खुर्चीवर बसून तिला म्हणाली, माणसाने स्वप्न पाहावं, स्वप्न पाहणं वाईट नाही, पण आपल्या ऐपतीपेक्षा मोठं स्वप्न पाहणं नेहमी वाईट असतं. You be. दीपाने एक शिवी हासडली आणि कनकच्या अंगावर धावत गेली. पण ती कनक होती. दिसायला अंगकाठीने बारीक असली तरी एवढ्या वर्षापासून मार खाऊन आणि प्रतिकार करून तिच्या हातात चांगलेच बळ आले होते. तिने दीपाला जोरात मागे धक्का दिला आणि तिच्यासमोर बोट करून म्हणाली, ज्याच्या जीवावर एवढी उडते आहेस ना, पहिले त्याला जाऊन विचार, तो तुला त्याची बायको म्हणायला तयार आहे का? दीपाने आजूबाजूला पाहिलं. घरातले सर्व नोकर मंडळी तिच्याकडे पाहत होते. तिला तो तिचा झालेला अपमान काही रुचला नाही. ती पाय आपटत तिथून बाहेर पडली. निघताना तिने ध्रुवला एक मेसेज टाकला. आणि आता. सर, तसं कनक दीदींनी त्या मॅडमांना चांगलंच उत्तर दिलं. पण त्यानंतर दीदी ज्या रूममध्ये गेल्या त्या जेवणासाठीही बाहेर आल्या नाहीत. लकीने संध्याकाळी घरी घडलेली सर्व घटना ध्रुवच्या कानावर घातली. त्याचं ऐकल्यावर ध्रुवने शांतीने त्याचा मोबाईल खिशातून बाहेर काढला. त्यावर संध्याकाळी दीपाचा आलेला मेसेज वाचला. सॉरी सर, मी आली होती, पण तुमच्या मेडने माझा अपमान करून मला तिथून हाकलून लावले. पण तरी तुम्ही बोलवाल तेव्हा मी हजर असेल. दीपाचा मेसेज वाचून खरं तर त्याच्या मनात राग आला होता, पण तसा चेहऱ्यावर न दाखवता त्याने तिला कॉल लावला.
Come to the bungalow in the next half hour. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. पण त्याचे हे बोलणे ऐकून तिकडे दीपा मात्र आनंदात उड्या मारू लागली आणि फटाफट तयारी करून ध्रुवच्या बंगलोवर येण्यास निघाली. ध्रुवने स्टेअर चढताना पाहिले तर दीपाने आणलेले सामान तिथेच एका बाजूला पिशवीत ठेवलेले दिसले. त्याने त्याची मान नकारात हलवली आणि तो त्याच्या बेडरूमकडे गेला. बेडरूममध्ये पूर्ण अंधार झालेला त्याला दिसला. त्याने लाईट लावले तर तिथे कनकचे काही अस्तित्व त्याला दिसले नाही. त्याने बाथरूममधून आवाज घेऊन पाहिला तर तिथूनही काही आवाज येत नव्हता. मग त्याने थोडा विचार केला आणि त्याच्या बेडरूमला लागूनच असलेल्या स्विमिंग एरियाकडे त्याची पावलं वळली. त्याने सर्वीकडे नजर फिरवल्यावर त्याला एक कोपऱ्यात कनक शरीराचं मुटकुळं करून बसलेल्या अवस्थेत दिसली. तिची नजर आकाशाकडे स्थिर होती, पण तिचा चेहरा पाहून कोणीही सांगू शकलं असतं की ती खूप रडली आहे. तो तिच्यापर्यंत चालत गेला. तिला त्याची चाहूल लागली होती, पण तरीसुद्धा तिने मान वळवून काही त्याच्याकडे पाहिलं नाही. त्याने आपली दोन बोटं कपाळावर घासली आणि खाली वाकून तिला आपल्या दोन्ही हातांवर उचलून घेतलं. कनक तरीसुद्धा त्याला काहीच बोलली नाही. तिने फक्त तिचे डोळे बंद करून घेतले. Open your eyes angel. त्याने तिला बेडवर ठेवत खूप प्रेमाने साद घातली, पण तरीसुद्धा तिने डोळे न उघडता तिची मान नाही म्हणून हलवली. प्लीज. मनाने खंबीर असली तरी शरीराने खूप नाजूक होती ती. तिची स्किन अगदी दुधासारखी गोरी असल्याने बाहेरच्या थंडीत लाल पडली होती. चेहरासुद्धा रडून रडून कोमेजून गेला होता. ध्रुवला तिला असे पाहून वाईट वाटले. त्याने तिच्या कपाळावर आलेले केस त्याच्या हातानेच अलगद तिच्या कानामागे लावले. तसे त्याच्या हाताचा प्रेमळ स्पर्शाने तिने तिचे डोळे उघडले. त्याचेही लक्ष तिच्या डोळ्यांकडे गेले. तिचे लाल भडक डोळे जणू त्याला प्रश्न विचारत होते. तो प्रश्न समजून घेत ध्रुवच पुढे म्हणाला, I am sorry. तुझ्यासाठी काही डेली नीड्सचा सामान घ्यायला पाठवलं होतं, पण एखाद्या वेळेस काही मिसअंडरस्टँडिंग. तो पुढे बोलतच होता की तिने रागात मान बाजूला फिरवली. आता मात्र त्याला पुढे तिला कसं समजवावं ते कळत नव्हतं, कारण याआधी ध्रुवच्या जीवनात कधी अशी सिच्युएशन आलीच नाही. त्याच्या जीवनात कधी कोणी मैत्रीण नव्हती तर गर्लफ्रेंड असणं दूरची गोष्ट. पण आज कनकसाठी त्याच्या मनातून ही येणारी फिलिंग काही वेगळी होती. तिला झालेला त्रास बघून त्याच्या मनातसुद्धा काहीतरी तुटल्याची भावना तयार होत होती. ओके, तूच सांग तुला कसं समजावू म्हणजे समजेल. तो खूप शॉर्टेड व्यक्ती होता. तला फो त्याला लावता यायचं नाही. जे असेल ते सरळ सरळ सीधं सीधं. कोणी पण येणार आणि मला सांगणार की ती तुमची बायको आहे आणि परत येऊन तुम्ही मलाच विचारणार या गोष्टीचं एक्सप्लेनेशन कसं देऊ?
तिचे म्हणणे ऐकून त्याला मनातून खूप हसायला येत होतं. तिच्याकडे पाहून ती त्याला एखाद्या क्यूट पांडासारखी वाटली. पण आता जर हसला असता तर मात्र त्याचे काही खरं नव्हतं. म्हणून त्याने त्याचा चेहरा निर्विकार ठेवून तिला म्हणाला, मग तू समजते का तुला माझी बायको? त्याने असे म्हणताच तिने त्याच्याकडे पाहिले, पण क्षणात तिला क्लिक झाले की ती काय बोलून गेली ते. नाही म्हणजे हो, म्हणजे नाही, हो नाही. तिची उडणारी धांदल तो मस्त हनुवटीवर हात टेकून एन्जॉय करत होता. बघ, काहीतरी एक ठरव, हो की नाही? नाही म्हणजे पहिले नाही, पण आता आता तर लग्न झालं आहे ना, मग नाही कसं? म्हणजे म्हणजे तसं नाही, पण तसं हो. ती पुन्हा हो नाहीच्या द्वंद्वात अडकली. बरं, तुझं ठरलं की काय ते सांग. मी फ्रेश होऊन येतो, मग आपण जेवायला खाली जाऊ. तो फ्रेश व्हायला निघून गेला, पण ती मात्र त्याने विचारलेल्या प्रश्नाचाच विचार करत राहिली. चल, तुझ्या एवढ्याशा डोक्याला ताण देऊ नको. त्याने असे म्हणताच तिने तिचे गाल फुगवले. त्याला तिच्या क्यूटनेसवर सुद्धा लाड आला आणि त्याने तिचा गाल ओढत तिच्या डोक्यावर टपली मारली आणि खाली जायला निघाला. Hello sir. Kanak आणि ध्रुवचे जेवण सुरू केले होते की मागून आवाज आला. तसं दोघांनी वळून पाहिलं तर दीपा तिथे उभी होती. तिला यावेळेस एवढ्या बोल्ड अवतारात पाहून कनकची नस तडकली. तिने एक वार ध्रुवकडे पाहिलं तर तो दीपाकडेच पाहताना तिला दिसला, म्हणून तिला त्याचा अजूनच राग आला. पण इकडे दीपा मात्र कनककडे विचित्र नजरेने पाहू लागली, कारण कनक ध्रुवच्या बाजूच्या चेअरवर बसून जेवण करत होती आणि नोकर अदबीने त्या दोघांना वाढत होते. तू? दीपा जवळजवळ तिला तिथे पाहून ओरडलीच, पण कनकने मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करत आपल्या जेवणावर कॉन्सन्ट्रेट केले. Call her madam. ध्रुवचा थोडा जबरी आवाज तिच्या कानावर पडताच तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. She is Mrs Dhruv Killedar and I think I don't need to give you any more explanation. तिने त्याचे बोलणे ऐकताच त्याच्याकडे पाहिलं. त्याचे थंड डोळे तिचं शरीर गोठवण्यास पुरेसे होते. तिच्या अंगात ची आता थरथर होऊ लागली. तो काय म्हणतो आहे हे प्रोसेस व्हायला थोडा वेळ गेला, पण जेव्हा समजलं तेव्हा मात्र आपण काय चूक करून बसलो याची जाणीव झाली. ध्रुव जेवढा शांत तेवढा जास्त खतरनाक हे तिला पहिल्यापासून माहीत होतं. म्हणून तिने मनातच सर्व देवांना आठवून लवकरात लवकर त्याची माफी मागून इथून निघावे असे ठरवले. जे सत्य आज ध्रुवने स्वीकारलं तेच उद्या त्यांच्या दोघांच्या आयुष्याची दिशा ठरवणार होतं. पण अजूनही खूप काही अनकह आहे आणि त्या अनकह्या गोष्टीची दिलकशीची खरी ताकद आहे.
जर तुम्हाला ध्रुव आणि कनकची ही इमोशनल जर्नी आवडत असेल तर नक्की लाईक करा. तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि पुढचे भाग मिस न करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक रिस्पॉन्स मला अजून प्रेरणा देतो. धन्यवाद.